लोकसभेच्या जे निवडणुका लागलेल्या आहेत आणि लातूर जिल्हा हा राखीव मतदारसंघ आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहित असताना राखीव मतदारसंघ यासाठी निवडलेला आहे की इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सत्तेची संधी मिळावी. परंतु आज या ठिकाणी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप असेल, काँग्रेस असेल, यांनी जे उमेदवार दिलेले आहेत धनदांडगे, गुत्तेदार, आणि त्यांचा या लातूर जिल्ह्यामध्ये जनसंपर्क तर नाहीच, ते मोठ्या शहरामध्ये राहतात आणि निवडणूक आली की तेवढ्यापुरते येतात आणि इथल्या पक्षाने त्यांना जी उमेदवारी दिलेली आहे धनदांडग्या उमेदवारांना, अशा जर उमेदवारांना उमेदवारी दिली तर इथल्या गोरगरीब माणसाचे प्रश्न काय आहेत हे त्यांना अजिबात माहीत नाही, कळत नाही. आणि अशा धनदांडग्या माणसाला उमेदवारी दिल्यावर इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काय काय करायचा कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्यांनी गेले 20 वर्ष 25 वर्ष या समाजासाठी, या समाजावर अन्याय अत्याचार होईल, या समाजाला न्याय देण्यासाठी काम केलं आणि या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मी जे निवडणूक लढवणार आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न साकार करण्यासाठी, इथल्या प्रत्येक घटकातील माणसांना न्याय देण्यासाठी आणि इथल्या जे काही प्रश्न आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, निराधाराचे प्रश्न असतील, भूमिहीनाचे प्रश्न असतील, हे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी या लातूरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, कारण या जिल्ह्यामध्ये मी गेले अनेक वर्ष काम करतोय आणि इथल्या काय समस्या आहेत ते मला अगदी जवळून माहीत आहेत. आणि मी या चाकूरचा पहिला नगराध्यक्ष, या लातूर जिल्ह्यामध्ये 5 नगरपंचायत आहेत आणि या 5 नगरपंचायतमध्ये सर्वात मोठी नगरपंचायत म्हणजे चाकूर आहे. आणि चाकूर नगरपंचायतचं काम करत असताना या चाकूरचा विकास करण्यासाठी इथल्या सर्व गोरगरीब माणसासाठी मी काम केलेलं आहे. आणि चाकूरचा नगराध्यक्ष पहिला नगराध्यक्ष बिनविरोध झालाय, कारण तसं माझं गोरगरिबाचे जे प्रश्न आहेत ते मला माहिती आहेत. आणि माझी एवढीच इच्छा आहे की लातूर लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवून मला जास्तीत जास्त या लातूर जिल्ह्याच्या जे काही उर्वरित प्रश्न आहेत, जे काही अडीअडचणी आहेत, जे समस्या आहेत ते काम करण्यासाठीच मी लातूरची लोकसभा लढवणार आहे.